हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता पप्पांनी या ढिगावरची माती तिथे टाकायला घेतलेली आहे आणि ते हे खाली आहे, त्यामुळे इथे भर टाकायला लावलेली आहे. तर मित्रांनो, आता दिवाळी जवळच आलेली आहे आणि आम्हाला सुट्टी लागायला पण आता पंधरा तारखेला सुट्टी लागणार आहे. आणि आम्ही दरवर्षी किल्ला बनवतो, तर ह्या वर्षी पण बनवायचा आहे. आणि आता काय पेपर चालू आहेत, पेपर आता तीन तीनच पेपर राहिलेले आहेत. आता पंधरा तारखेपासून आम्हाला सुट्टी लागेल आणि आम्ही सोळा तारखेपासून पे- किल्ला बनवायला सुरुवात करू. त्यामुळे आता आम्हाला आम्ही इथे बनवणार आहेत किल्ला, तर आम्हाला थोडीशी लाल माती पाहिजे, त्यामुळे आम्ही तिकडे लांब जावं लागेल, कारण आमच्याकडे इकडे लाल माती भेटत नाही. तर आम्ही थोड्याच वेळात जाणार आहेत. आता नाश्ता आणि चहा पिया पिऊन घेऊया. मित्रांनो, मी आता चहासोबत बटर खायला घेतलेले आहेत. मित्रांनो, आता दहा वाजलेले आहेत आणि मी सकाळचा नाश्ता करायला घेतलेला आहे. बटाट्याची भाजी आणि भाकर आहे. तर मित्रांनो, आता दुपार पडलेली आहे, म्हणजे दुपार नाही, अकरा वाजलेले आहेत, अजून सकाळच आहे. आणि आता आम्ही किल्ल्यासाठी थोडीशी माती आणायला चाललेलो आहे. थोडी नाही, जरा जास्तच आणावी लागेल, कारण आम्ही आधी गेलेलो होतो तेव्हा थोडी काय थोडीच आणलेली होती, एवढी जास्त नव्हती आणलेली. तर यावेळेस जरा दोन पोतल्या भरून आणायच्या आहेत. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता, इथे लाल माती आहे आणि आता ही पोतीमध्ये घेऊया आणि भरून घरी घेऊन जाऊया. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता पिशव्या भरून झालेल्या आहेत आणि पूर्ण घामाचा झालेलो आहे. तर मित्रांनो, आम्ही आता इथे खूप दमून आलेलो आहे आणि मला घाम फुकत पका फुटलेला होता, पण मी त्यापासून घेतलेला आहे.
हॅलो.
आणि इकडे तुम्ही बघू शकता आमच्या विटा आणि माती वगैरे इथं आहे. तर मित्रांनो, इथे किल्ला बनवायचा आहे आम्हाला. काय झालं की तिथे खूप खूपच ऊन येत आहे आणि आम्ही तिथेच बनवणार होतो, पण आता इकडे आता बनवणार आहेत. तर हा ढीग आता पूर्ण काढायला लावलेला आहे. आता ही माती काढूया पूर्ण आणि तिकडे टाकूया.
हं. केस पाय ना.
तर मित्रांनो, आता एवढा ढीग खोदून झालेला आहे आणि ही माती तिकडे नेऊन पप्पा येते तिकडे चोपायला घेतलेली आहे. आणि आता अजून थोडासा माती काढायची राहिलेली आहे, ते आता जेवल्यानंतर करूया. तर मित्रांनो, हातपाय धुवून आता जेवायचा टाईम झालेला आहे. तर डाळ भात आणि मुगाची भाजी आहे. तर चला जेवल्यानंतर भेटूया. मित्रांनो, जेवण झालेलं आहे आणि आता काम आम्ही परत स्टार्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही इथे सपाट करून झालेला आहे असा. आता आम्ही चोपायला घेतलेला आहे, कारण अजून चांगला मग म्हणजे सपाट होऊन जाईल.
मित्रांनो, हे असं बनवून झालेलं आहे सपाट आणि हे झालेलं कधीच आहे, पण मी तुम्हाला आता दाखवते. आणि आता दोनच दिवसात याच्यावर किल्ला बनवायला पण आपले स्टार्टिंग करूया. तर मित्रांनो, दहा वाजलेले आहेत आणि माझं आत्ता जेवण झालेलं आहे आणि मी थोडा वेळ बसून आता टी व्ही बघत आहे. तर मित्रांनो, मी आता थोडाच वेळ आधी अभ्यास करून झालेला आहे आणि खूपच झोप येते, त्यामुळे आता थोड्याच वेळा झोपूया. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इंस्टाग्राम I Dila follow करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.